तुमचं आरोग्य आमचं ध्येय. राजेंद्र भोसले यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, तुमच्या शरीराला आतून स्वच्छ करण्याची तुमची इच्छा आहे का? चेहऱ्यावरती नेहमी ताजेपणा हवाय का? तुम्हाला तारुण्य टिकून ठेवायचं आहे का? तुमचे हाडं आणि सांधे काय मजबूत असावेत असं तुम्हाला वाटतं का? सुस्ती आणि आळस दूर करायचा आहे का? तर मित्रांनो, या सगळ्या प्रश्नाचं एक सोपं उत्तर आहे, ते म्हणजे एरंडल तेल. मित्रांनो, तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, पण पूर्वीच्या काळी आपल्या घरामध्ये एरंडल तेल नेहमी असायचं. आठवड्यातून एकदा तरी घरातील प्रत्येक व्यक्ती ते सेवन करत असे. यामागे केवळ जुनी समजूत नव्हती, तर त्यामध्ये एक सखोल आरोग्यशास्त्र दडलेलं होतं आणि ते आजकाल आपण विसरत चाललेलो आहोत. त्यामुळे आज आपण एरंडल तेलाचं महत्त्व, ते कोणी, कधी आणि कसं वापरायला हवं याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. हे केवळ एक तेल नाही, तर एक आयुर्वेदिक औषध आहे. मला खात्री आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हीही याचा वापर सुरू कराल. चला तर मग वेळ न घालवता थेट विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला कदाचित माहीत नसेल, पण एरंडल तेल हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत, अगदी नवजात बाळांसाठी आणि गरोदर महिलांसाठी योग्य प्रमाणात दिल्यास खूप उपयुक्त ठरतं. हे ऐकून तुम्हाला या तेलाच्या प्रभावीपणाबद्दल नक्कीच उत्सुकता वाटली असेल. मित्रांनो, एरंडल तेलाच्या गुणाबद्दल Ayurveda मध्ये भावप्रकाश या ग्रंथात एक सुंदर श्लोक सांगितलेला आहे. एरंडम कटुको रक्तहा स्निग्धो उष्णतः गुरुस्तरहा. यानुसार तेल उष्ण, पाचक, बलवर्धक म्हणजेच शक्ती वाढवणारे, बुद्धिवर्धक म्हणजे कांतीदायक, रंग सुधारणारे आणि तारुण्य टिकवणारे म्हणजेच वयस्तापी आहे. या तेलाचा उष्ण स्वभाव असल्यामुळे हे तेल पचन संस्थेतून अडकलेला मळ प्रभावीपणे बाहेर काढतं आणि त्यामुळे सौम्य जुलाबासारखा परिणाम दिसतो. विशेषतः ज्यांना बद्धकोष्ठता, मूळव्याध, पोटफुगी, अजीर्ण, वाढलेले वजन किंवा वाताचे त्रास आहेत त्यांच्यासाठी एरंडल तेल वरदान आहे. हे तेल केवळ आतड्यांची स्वच्छता करत नाही, तर शरीरात जमा झालेले विषारी घटक म्हणजेच टॉक्झिन्स देखील बाहेर टाकण्यास मदत करतं. त्यामुळे सोरायसिस, अंगावर उठणारं पित्त, फोड किंवा बुरशीजन्य संसर्ग यासारख्या त्वचेच्या समस्येमध्ये सुद्धा याचा लक्षणीय फायदा दिसून आलेला आहे. या तेलाच्या नियमित सेवनाने त्वचा आतून स्वच्छ होते आणि त्यावर एक नैसर्गिक चमक येते. मित्रांनो, भावप्रकाश या ग्रंथातील श्लोकामध्ये एक शब्द आलेला आहे, तो म्हणजे वयस्तापी. हा शब्द फार महत्त्वाचा आहे. याचा अर्थ हे तेल वृद्धत्वाची प्रक्रिया कमी करतं. जेव्हा आपल्या शरीरातील पेशींवरती ताण येतो तेव्हा त्यांची झीज व्हायला लागते. एरंडल तेल मात्र पेशींच्या स्तरावर जाऊन ही झीज कमी करतं. त्यामुळे शरीरात तारुण्य टिकून राहतं. तारुण्य म्हणजे उत्साह, शक्ती आणि क्रियाशीलता, जे आपल्या नेहमी हवं असतं. त्यामुळे जे लोक लवकर थकून जातात, त्यांची त्वचा सैल पडते, केस गळतात किंवा त्यांना अशक्तपणा जाणवतो, त्यांच्यासाठी हे तेल खरंच अमूल्य आहे.
एकदा तुम्ही याचा वापर सुरू केला की तुम्हाला स्वतःलाच हे सकारात्मक बदल दिसून येतील. हे तेल मेंदूचं कार्य सुधारतं, स्मरणशक्ती वाढवतं आणि मन एकाग्र करतं. त्यामुळे लहान मुलं, विद्यार्थी किंवा मानसिक थकवा जाणवणारे प्रौढ सगळ्यांसाठी हे अत्यंत उपयुक्त आहे. आजच्या काळात झोपेची कमतरता, स्क्रीन टाइम वाढलेला असतो आणि खाण्यापिण्याच्या सवयी बिघडलेल्या असतात. त्यामुळे नुसतं ब्रेन टॉनिक न देता शरीर आणि मनाची आतून शुद्धी होणं महत्त्वाचं आहे. अशा वेळी एरंडेल तेल नैसर्गिक आणि प्रभावी उपाय ठरतो. हे नियमित दिल्यास मानसिक कार्यक्षमता वाढते आणि मुलांच्या एकाग्रतेमध्ये सुद्धा सुधारणा होते. मित्रांनो, आता एरंडेल तेल किती घ्यावं हे सुद्धा प्रत्येकाच्या शरीराच्या पचनशक्तीवरती अवलंबून असतं. काही लोकांचं पचन फार नाजूक असतं, म्हणजे अगदी थोडा बदल झाला तरी लगेच जुलाब होतात. त्यांना सुरुवातीला फक्त दहा मिलीग्रॅम इतकं एरंडेल तेल पुरेसं असतं. काही लोक मध्य प्रकारात मोडतात, त्यांना पंधरा ते वीस मिलीग्रॅम एवढं तेल चालू शकतं. आणि काही लोकांचा फार जड कोष्टा असतो, म्हणजे कितीही खाल्लं तरी पोट साफ होण्यासाठी वेळ लागतो. अशा लोकांसाठी पंचवीस ते तीस मिलीग्रॅम पर्यंत डोस दिला तरी चालतो. सुरुवातीला एकदा घेतल्यानंतर तुमच्या शरीराचा अंदाज तुम्हाला लगेच येईल आणि त्यानुसार पुढच्या वेळेस डोस कमी जास्त करता येतो. त्यामुळे ही प्रक्रिया करताना आपल्या शरीराचं निरीक्षण करणं फार महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आता महत्त्वाचा मुद्दा येतो, हे तेल कधी घ्यावं? जर शरीर पूर्णपणे निरोगी असेल तरीही दर महिन्याला एकदा उपोषापोटी एरंडेल तेल घेणं शरीरातील साचलेले विषारी द्रव्य, टॉक्सिन्स बाहेर टाकण्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. एरंडेल तेल घेतल्याने शरीर हलकं वाटतं, विचार स्पष्ट होतात आणि मन शांत राहतं. सुट्टीच्या दिवशी सकाळी उपवासापोटी घेतल्यास याचा अनुभव अधिक प्रभावी असतो. विशेषतः ज्यांना वातदुखी, सांधेदुखी, सायटिका, वारंवार सर्दी, त्वचेचे विकार, दम्याचे झटके किंवा वजनवाढीचा त्रास असतो त्यांनी हे तेल आठवड्यातून एकदा घ्यावं, कारण हे सगळे त्रास शरीरात साचलेल्या आमदोषामुळे होतात आणि एरंडेल तेल ते मुळापासून साफ करतं. एरंडेल तेल घेतल्यानंतर त्याचा योग्य परिणाम मिळवायचा असेल तर त्याची पद्धती नीट पाळणं गरजेचं आहे. सकाळी साडेसहा वाजेपर्यंत उपाशी पोटी अर्धा चमचा सुंठ एक कप पाण्यात उकळून तयार केलेल्या काढ्यात एरंडेल तेल मिसळून प्यायचं. काहींना एरंडेल तेलाचा वास आवडत नाही तर ते दूध किंवा कॉफीमध्ये सुंठ घालून ते तेल सहज घेऊ शकतात. तेल घेतल्यानंतर दोन तासात सौम्य जुलाब होतात, ज्याने शरीरातील साचलेली घाण बाहेर जाते. अशा वेळी फक्त कोमट पाणी प्यावं, खाणं पूर्ण टाळावं. मित्रांनो, साधारण चार पाच वेळा मल साफ झाल्यानंतर जेवणात पातळ मूगडाळ, भाताची पेज, थोडं मीठ, हळद आणि घरचं तूप हे योग्य ठरतं. दिवसभर विश्रांती घेणं आवश्यक आहे. दुपारी भूक लागल्यास हलका आहार जसं की ज्वारीच्या लाह्या, मखाने, मुगाच्या डाळीचं पाणी किंवा फळाचं सूप घ्या. संध्याकाळी भाजीचं पातळ सूप योग्य ठरतंय. या दिवशी पचन संस्थेला पुन्हा स्थिर होण्यासाठी वेळ देणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
जर चुकूनही याच दिवशी जड, तेलकट किंवा मसालेदार खाल्लं तर सगळी मेहनत वाया जाते आणि शरीरावरती उलट ताण येतो. एकदा एरंडेल तेलाचं शुद्धीकरण पूर्ण झालं की शरीरात एक वेगळाच हलकेपणा जाणवतो. मनही खूप शांत, प्रसन्न आणि स्वच्छ वाटतं. Ayurveda मध्ये याला लाघव असे म्हणतात, म्हणजे शरीर आणि मन हे दोन्ही हलकं मोकळं वाटणं. हा अनुभव केवळ शारीरिक नाही तर मानसिक स्तरावरही खूप खोलवर परिणाम करतो. विचारांचा गोंधळ कमी करतो, लक्ष केंद्रित राहतं आणि आतून शांतता जाणवते. ज्यांनी हा अनुभव घेतला असेल त्यांना तो पुन्हा पुन्हा हवा वाटतो, कारण हा केवळ एक उपाय नसून एक सकारात्मक जीवनशैली बनत असते. आजच्या धावपळीच्या जगामध्ये बाहेरचं खाणं, अपुरी झोप, सततचा ताण, त्यामुळे शरीरात टॉक्झिन्स म्हणजे आमदोष सतत साचत राहतात. रोज मलशुद्धी होत असली तरी आतड्यांमध्ये चिकटलेले, अपचन झालेले अन्न सहज निघत नाही. अशा वेळी खोल साचलेल्या घाणीसाठी एरंडेल तेल हा सर्वात प्रभावी उपाय आहे, कारण हे तेल वरवरच्या मलशुद्धीवरती नाही तर पेशींच्या आत खोलवर जाऊन काम करतं. त्यामुळे आळस, थकवा, वजनदारपणा, मानसिक जडपणा हे सर्व त्रास कमी होतात. शरीरात ऊर्जा वाढते, त्वचेला उजाळा येतो, पचन सुधारतं आणि मन स्वच्छ, आनंदी राहतं. हे एकदा अनुभवलं की तुम्ही स्वतःच ते तुमच्या जीवनाचा भाग बनवाल. मित्रांनो, एरंडेल तेल हे प्रत्येकासाठी उपयुक्त आहे, पण त्याचा खरा फायदा घ्यायचा असेल तर त्याचे योग्य ज्ञान, योग्य पद्धत अवश्य समजून घ्या. हे केवळ एक औषध नाही तर शरीराचा सखोल स्वच्छतेचा एक प्रभावी मार्ग आहे. तुम्ही एकदा अनुभव घेतला की शरीराचा हलकेपणा, मनाची शांतता आणि त्वचेचा तजेलेपणा हे सगळं स्वतःहून तुमच्याशी बोलू लागतं. हा अनुभव केवळ सांगायचा नसतो तर जगायचा असतो. म्हणून जेव्हा तुम्ही शुद्धीकरण स्वतःहून अनुभवाल तेव्हा तुमचं मत, तुमचा अनुभव आमच्यापर्यंत पोहोचायला विसरू नका. तुमच्या अनुभवातून इतरांनाही प्रेरणा मिळेल. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी राजेंद्र भोसले पुन्हा तुम्हाला भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित हास्य करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. धन्यवाद.